मणका व हाडांचे विकार, संधिवात, डायबिटीज, पॅरालिसिस, स्त्रीरोग, रोगप्रतिकारक क्षमता अशा गंभीर व दुर्धर आजारावर गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा, निरोगी आरोग्यासह सर्व आजारांचा समूळ नाश. ISO व GMP certified, Ayush अप्रुव्हलसह WHO मान्यताप्राप्त.
नमस्कार मावशी.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
मनीषा मोहन जाधव.
बर, तुमचं गाव कुठलं?
रत्नागिरी.
रत्नागिरी. अरे वा, ठीक आहे. तुम्हाला त्रास काय काय होत होता?
मला त्रास म्हणजे या मानेतून मुंग्या यायच्या, पूर्ण हात पायाला एकदम लूल पडायचा.
बर, इथून मागं असं डॉक्टरांना काय दाखवलं होतं?
आणि डोकं चावायचं. डॉक्टरांना खूप डॉक्टरांना दाखवलेलं, पण काय फरक नाही. MRI वगैरे करायला सांगितलं नाही. परत एक्सरा काढलेला आमच्या रत्नागिरीमध्ये, तर काहीच नाही. फक्त गॅप तेवढी दाखवले, गोळ्या पण भरपूर दिल्या आणि भरपूर इंजेक्शन वगैरे केली, पण काय फरकच पडला नाही. मुंबईमध्ये येऊन पण आम्ही खूप दवाखाने वगैरे केले, पण काय नाही.
डॉक्टरांचे मेडिसिन वगैरे चालू होते. हा त्रास कधीपासून होता तुम्हाला?
हो, चालू होते. आता 3 वर्षापासून.
3 वर्षापासून.
हा.
बर, आता तुम्हाला तसं
मग ते अनुभवलं कधी आम्हाला गेल्या वर्षीच अनुभवलं. म्हणजे अगोदर काही एवढं वाटलं नव्हतं, पण गेल्या वर्षी जास्तच झालं.
जास्त वाटलं.
एकाएकी रात्री 10 वाजता जास्त झालं. बोले तर जेवली तर मी चांगले, मला असं कसं झालं?
आता तुम्ही रत्नागिरीवरून इथं आलात.
हा.
रत्नागिरीवरून आलात म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं इथं सेंटरला भेट देण्यासाठी?
म्हणजे जावई आहेत माझी. माझी मुलगी ते दिली धामणगावमध्ये.
नमस्कार.
धामणगाव मध्ये त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं.
हा, त्यांनी तुम्हाला सांगितले तेव्हा तुम्ही इथपर्यंत पोहोचलात.
हो.
बर, आता बघा, आपण 8 दिवस झालेत थेरपी सेक्शन घेतोय. Acupuncture, acupressure, cupping therapy, foot massage, massage, detox असतील, या सगळ्या थेरपी 8-10 दिवस झालेत. त्याच्यामध्ये 15 दिवसाचं सेशन आपण कम्प्लीट करत आलोत, बरोबर आहे? त्या पेशंटला तुम्हाला तसं पाहिलं तर एवढ्या थेरपीमध्ये किती फरक वाटतोय?
मला म्हणजे तरी 80-90% तर चांगला फरक हो.
80-90% फरक वाटतोय. बघा, आता याच्यामध्ये इथून मागे 3 वर्षापूर्वी त्रास एवढा काढत आलात, पण 8-10 दिवसाच्या थेरपीमध्ये तुम्हाला किती बरं वाटलं?
म्हणजे त्याच्यापेक्षा मला आता सांगतो का, 80-90% तर मला चांगलाच फरक आहे. तेव्हा तर मला एवढ्या गोळ्या खात होती, काय खात होती, पण जरा पण फरक पडत होता. तेवढ्या म्हणजे गोळ्या खाल्ल्या की तेवढ्या पुरतं 4 दिवस फरक पडायचा.
फरक वाटत नव्हता.
परत ते गोळ्या चालूच असायच्या, तरी पण तो मध्येच असा वेळ व्हायचा.
बरं, आता ओम निसर्गोपचार व योगा सेंटर या सेंटरला मावशींनी रत्नागिरीवरून येऊन भेट दिली आणि तुम्हाला या थेरपीमध्ये कसं वाटलं? तुम्हाला कसं म्हणजे थेरपीचं सेशन कसे वाटतात तुम्हाला?
चांगल्यापैकी वाटलं.
चांगले वाटतात, म्हणजे घरच्यासारखं वाटतात का?
हो.
म्हणजे बघा, आपण बाहेरच्या डॉक्टरांच्या रेफरिंगमध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये पेशंटला थोडंसं गोष्टी बाकीच्या केल्या जातात, पण आम्ही घरच्यासारखं ट्रीटमेंट दिली जाते. असं तुम्हाला कसं वाटतं का सांगावं वाटतं?
मॅडमनी मला चांगल्यापैकी टेस्ट मेडिसिन दिला.
इथून ट्रीटमेंट व्यवस्थित दिली जाते.
हो.
बरोबर. तुम्ही त्याच्यावरती काय सांगाल?
नाही, एखाद्या वेळेस तुम्ही बाहेर जाता, नाही उपचार होत, तर तुम्ही नक्कीच या कोतुळच्या ब्रांचला भेट द्या आणि चांगल्यापैकी हे होतं, गुण येतो इथं असं. आणि मी रेफर करेलच, चांगल्यापैकी इथं आहे म्हणून. आणि खरंच चांगला उपचार होतो इथं आणि पेशंटला एक वेळ दिला जातो की आपुलकीने हे केलं जातं आणि बऱ्यापैकी कव्हर केला जातो पेशंट.
ओके. तुम्ही आमच्या सेंटरला ओम निसर्गोपचार व ॲक्युपंक्चर सेंटरला भेट दिली, कोतुळ या ठिकाणी भेट दिली, आम्ही तुमचं आभारी आहोत. धन्यवाद.